हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत. मस्त अशी लथपीत अशी भाजी करणार आहोत. त्यासाठी मी ही 4 कारली घेतलेली आहे. त्याचं हे जरा साईडचं काढून घ्यायचं, थोडं टोकं येते म्हणजे कडवटपणा कमी होतो. तर सर्व कारल्यांचं मी थोडं थोडं काढून घेते. छान अशी मस्त भाजी होते. आता हे दोन्ही साईडचं काढून घ्यायचंय. दोन दोन पीस करायचे आहेत आपल्याला सर्व कारल्यांचे. आता हे कारला आपण चिरून घेऊया, वांग्यासारखे अशा चिरून घ्यायचं आहे. त्याचं थोडं थोडंसं आतलं बिया असेल कडक तर त्या काढून घ्यायच्या. ह्या पद्धतीने मी सगळं कारल्याचं काढून घेते तोपर्यंत. हे पहा, कारले मी अशी चिरून घेतलेली आहेत वांग्यासारखी का अशी सर्व वांगी आता चिरून झालेली आहे. आता मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये मीठ घालून घेऊया अर्धा चमचा. त्याच्यामध्ये सर्व कारल्याची फोडी घालून घेऊया. 8 ते 10 मिनिटं आपण उकळून घेणार आहोत, म्हणजे कारल्याचा कडवटपणाही कमी होतो आणि कारले नंतर शिजतानाही पटकन शिजतात. आता तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. कढई गरम झालेली आहे, थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ. हे पहा, आता शेंगदाणे भाजून झालेले आहे. तर शेंगदाणे मी काढून घेते. आता थोडंसं तेल घालूया. हे बघा, खोबरं, कांदा, आलं आणि लसूण हे सर्व आपण आता भाजून घेणार आहोत. पहिलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे पहा, खोबरं झालेलं आहे. खोबरं लगेच काढून घ्यायचं आहे.
आता कांदा घालून घेऊ. छान असं तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा आहे. कांद्यामध्ये आलं आणि लसूण कांद्याबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे चांगलं तांबूस रंगावरपर्यंत. आता कोथिंबीर घालू थोडीशी, ती पण चांगली परतून घ्यायची आपल्याला कांद्याबरोबर. आपलं आता हे भाजून झालेलं आहे. थंड करून ते वाटण करून घेते मी. आणि शेंगदाण्याचं वाटणामध्ये वाटायचं नाही, त्याचा बारीक कूट करून घ्यायचं आहे. हे पण आपले आता कारले 10 मिनटं झालेले आहेत उकळून. बघा उकडून 50% तर शिजलेले आहेत आपली कारले. आता ते पाणी, त्यातलं पाणी काढून घेते मी. आता कारल्याचा कडूपणा पाण्यामध्ये निघून गेलेला आहे बऱ्यापैकी. तर तीच कढई घेतलेली आहे आपण मसाला भाजलेला, त्याच्यात तेल घालून घेऊ. तर तेल गरम होऊन देऊया. हे पहा, मी कारल्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपलं तेल पण गरम झाले. त्यात थोडं जिरं घालूया, कढीपत्ता मोहरी घालायची आहे. चांगलं तडून द्यायचं आहे. थोडंसं हिंग घालूया. हिंग हा डायजेशनसाठी खूप चांगला असतो. आता हे वाटण करून घेतले ना ते घालूया. कांदा, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे पहा 2-3 मिनटं झालेले आहे मसाला भाजून. त्यात आता मसाले घालूया. हळद घालू थोडी, अर्धा चमचा धना पावडर, थोडंसं लाल तिखट, 1 चमचा माझा घरगुती मसाला आहे, होममेड मसाला, कांदा लसूण मसाला 2 चमचे. सर्व या मसाल्याबरोबर परतून घेऊया.
आता याच्यावर झाकण ठेवूया 2-3 मिनिट. हे पण झाकण काढून चेक करूया. हे पहा, छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. कलर पण किती छान आले पहा. आता चवीनुसार मीठ घालूया. आता कारल्याच्या फोडी घालूया. त्यात आता पाणी घालू. हे पहा, थोडी आमचूर पावडर घालू. एक गुळाचा खडा घालायचा आहे. आमचूर पावडर आणि गूळ घातले ना खूप छान येते. आमचूर पावडर नसेल तर चिंच घातली तरी चालेल. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देऊया. 5-7 मिनटं शिजून देऊ. हे पहा, छान असं आपलं कारलं झालेलं आहे. आता मी थोडंसं अजून याला आता थोडं शेंगदाण्याचं कूट घालते, म्हणजे छान असं घट्ट होईल. लपथपीत असं आपलं कारलं तयार होईल. 2 चमचे शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. अजून एखाद 2 मिनटं आपण शिजू देऊया. आता शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळं 2-3 मिनटं देऊ अजून शिजून. हे पहा, आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. लपथपीत अशी आहे पहा, घट्ट अशी. तुम्हाला जर ही कारल्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अजिबात हे अशा पद्धतीने केलं ना कारलं कडू होत नाहीये. तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर माझ्या रोजच्या नवनवीन व्हिडिओ रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. कारल्याची लपथपीत भाजी अशी तयार झालेली आहे आपली.